हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हरवलेल्या अंगठीचं रहस्य. पुण्यातील शांत, जुन्या वाड्यात सप्तरंगी आर्ट गॅलरी चालवणारी आर्या ही तरुण कलाकार होती. तिच्या कॅनव्हासवर नेहमीच भावना बोलत, रंगातून हृदयाचे सूर उमटत. पण तिच्या मनात मात्र एक रिकामी जागा होती. जीवनात कुणीतरी खास व्यक्ती यावी, जी तिच्या अपूर्णतेला पूर्णत्व देईल, अशी ती आतून अपेक्षा करत होती. एकदा गॅलरीत नवा ग्राहक आला, सिद्धांत. दिसायला साधा, पण डोळ्यांत खोल गूढता होती. तो गॅलरीत फिरताना एका जुन्या पेंटिंगपाशी थांबला. पेंटिंगमध्ये एक स्त्री होती, जिच्या हातात सोन्याची अंगठी चमकत होती. सिद्धांतने हलक्या आवाजात विचारलं, "ही अंगठी अजूनही कुणाकडे आहे का?" आर्याला प्रश्न वेगळा वाटला. "हे तर माझ्या आजोबांचं पेंटिंग आहे. त्या अंगठीबद्दल मला काही ठाऊक नाही. पण का विचारताय?" सिद्धांत काही न बोलता हसला, पण त्याच्या डोळ्यांत वेदना दडलेल्या जाणवल्या. पुढील काही दिवसांत सिद्धांत गॅलरीत वारंवार यायला लागला. तो पेंटिंग्स पाहायचा, आर्याशी गप्पा मारायचा. त्याच्या बोलण्यात एक हळवा ओघ आला. अनाहूतपणे दोघांचं मन गुंतत गेलं. एके संध्याकाळी गॅलरी बंद करताना आर्याला एक जुनं, धूळ भरलेलं बॉक्स सापडलं. आत एक सोन्याची अंगठी होती, पेंटिंगमधलीच. तिने ती सिद्धांतला दाखवली. त्याचे डोळे पाणावले. "हीच ती अंगठी, माझ्या आईची." तो थोडा थांबला, मग सांगू लागला, "लहानपणी आई अचानक हरवली. फक्त ही अंगठी तिच्या ओळखीचा धागा होती. पण वडिलांनी कधी सांगितलं नाही की ती कुठे गेली. मी शोधतच राहिलो. आज इथे आल्यावर जाणवलं, ही अंगठी मला माझं सत्य दाखवेल." आर्याला थरार जाणवला. तिच्या आजोबांनी सांगितलेली एक जुनी गोष्ट आठवली. गॅलरी उघडण्याआधी एका बाईने अंगठी ठेवली होती. म्हणाली, "ज्याच्या हाती ही अंगठी येईल, त्यालाच माझं खरं अस्तित्व कळेल."
त्या रात्री सिद्धांत आणि आर्या दोघांनी गॅलरीतील जुन्या कागदपत्रांचा शोध घेतला. एका लिफाफ्यात सत्य दडलं होतं. सिद्धांतची आई आर्याच्या आजोबांची चांगली मैत्रीण होती. घरातील वादामुळे ती निघून गेली आणि परदेशी स्थायिक झाली. पण जाण्याआधी अंगठी गॅलरीत ठेवून गेली. सिद्धांतला आपल्या आईचं पत्र मिळालं. बाळा, मी परत येऊ शकले नाही, पण कधीतरी तू मला शोधशील याची मला खात्री आहे. अंगठी तुला योग्य ठिकाणी नेईल आणि तुला ज्याचं प्रेम मिळेल त्याच्यासोबत तुझं आयुष्य पूर्ण होईल. हे वाचून सिद्धांत आणि आर्या निःशब्द उभे राहिले. त्यांच्या नजरा एकमेकांत गुंतल्या. त्या क्षणी दोघांनाही जाणवलं, अंगठीचं रहस्य केवळ एका हरवलेल्या आईचं नव्हतं, तर दोन अपूर्ण आत्म्यांना एकत्र आणणारं दैवी साधन होतं. आर्याने सिद्धांतचा हात धरला. कधी कधी हरवलेली वस्तूच आपल्याला खरं नातं दाखवते. सिद्धांतने स्मित करून अंगठी आर्याच्या बोटात घातली आणि हरवलेल्या अंगठीचं रहस्य त्याच्या आयुष्यात शाश्वत नातं बनलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.